मंडळी नमस्कार, मी रवी देसाई. आज मी निघालो आहोत ढवळगडकडे. मी उभा आहे bhuleshwarच्या डोंगर रांगांमध्ये. माझ्या मागे तुम्ही पाहू शकताय, हे भुलेश्वराचं पुरातन शिवकालीन मंदिर आहे. ह्या मंदिरालाही भरपूर ऐतिहासिक वारसा आहे. त्या ठिकाणी आपण नंतर येताना जाणारच आहोत, पण तूर्त आपण जाणार आहोत ढवळगडकडे. पुणे सोलापूर हायवे पासून ढवळगड हा साधारणतः 17 ते 18 किलोमीटर अंतरावर आहे आणि त्या ठिकाणाहून bhuleshewar मंदिर जे आहे ते साधारणतः 7 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता तूर्त मी तर निघणार आहे ढवळगडकडे. त्या ठिकाणी जाऊयात, ढवळगड कसा आहे ते पाहूयात. त्या ठिकाणी काही ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे का ती सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग जाऊयात आपण ढवळगडकडे.
मंडळी, साधारणतः सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आम्ही ढवळगडाची वाट धरली. दुरूनच भुलेश्वराला नमस्कार करून आम्ही निघालो. माझ्याकडे कॅमेरामॅन नसल्यामुळे आमचे मित्र पत्रकार संतोष जाधव यांना कॅमेरामॅन होण्याची विनंती केली. त्यानुसार त्यांनी ती मान्यही केली. मंडळी, वाटेतच निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आंबळेगाव लागते. या आंबळेगावातून उजव्या हाताला टर्न मारल्यानंतर प्रवास सुरू होतो ढवळगडांचा. इथून ढवळगड हा अगदी हाकेच्या अंतरावर आहे. दुरूनच पाहिल्यानंतर लक्षात येते की ढवळगड हा डोंगरी किल्ला आहे. त्याच्याकडे जाण्यासाठी एक कच्ची पायवाट आहे. मंडळी, गडाकडे जात असताना वाटेतच आमच्या गाडीचे पुढचे चाक पंक्चर झाले. त्यामुळे गाडी तिथेच एका बाजूला झाडाखाली लावून आम्ही गड चढण्यास सुरुवात केली.
आता आपण पोहोचलो आहोत ढवळगडच्या पायथ्याशी. ढवळगडला जाताना वरती म्हणजे आपण चढण चढत असताना या ठिकाणी आपल्याला एक साधारणतः चुन्याचा घाणा असावा असा अंदाज आहे, कारण पूर्वी बांधकाम करण्यासाठी बांधकामाच्या साहित्यामध्ये चुना वापरला जायचा, तर कदाचित त्याचाच हा घाणा आहे. तुम्ही पाहू शकताय पूर्णपणे. हा पायथ्यापासून जवळच एक चांगल्या पायऱ्या तुम्हाला ढवळगडावर जाण्यासाठी आहेत.
मंडळी, पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर आपल्याला पहिल्याच टप्प्यात दर्शन होते ते हनुमानाच्या मूर्तीचे. खरं तर या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे एकाच दगडावर दोन्ही बाजूनी कोरलेली हनुमानाची नयन मनोहारी सुबक मूर्ती आपण या ठिकाणी पाहू शकता. अतिशय सुंदर अशी मूर्ती आपल्याला नजरेस पडते. रुद्रावतार हनुमानांचे दर्शन झाल्यानंतर आपण चालू लागतो पुढचा टप्पा. पुढचा टप्पा चालून गेल्यानंतर समोर अजून एक मूर्ती नजरेस पडते, ती म्हणजे गजाननाची. आत्ता या ठिकाणी गजाननासाठी नवीन मंदिर बांधण्यात आलेले आहे.
मित्रांनो, गडाच्या दुसऱ्या टप्प्यात आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते एका मंदिरात विराजमान झालेली गणेशाची अतिशय सुंदर आणि पुरातन मूर्ती तुम्ही पाहू शकता. गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर आपण येतोय एक मेन दरवाजाकडे. तर मेन दरवाजा म्हणजेच आपण डायरेक्ट गडावर प्रवेश करणार आहोत.
गणेशाचे दर्शन घेऊन आपण वाटचाल चालू करतो ती मुख्य दरवाजाकडे. या दरवाजाकडे जात असताना आपणास नजरेस पडतो तो गडाचा मुख्य दरवाजा. या मुख्य दरवाजाकडे जात असताना गड फारच दुर्लक्षित झालेला आहे किंवा राहिलेला आहे याची आपणास जाण होते. परंतु स्थानिकांच्या मदतीने आणि गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी गडावर चढण्यासाठी सुंदर अशा पायऱ्या बांधलेल्या आहेत. ते खरोखरच वाखाणण्याजोगे आहे.
मुख्य दरवाजावर पोहोचल्यानंतर गडाचे भव्य स्वरूप आपणा नजरेस पडते. बाजूला एक तटबंदी आहे. ती तटबंदी पूर्णपणे ढासळलेली आहे, जी मुख्य दरवाजाला लागून आहे आणि एका बाजूला जो बुरुंज आहे तोही आपणास पाहायला मिळतो. इथून पुढे आतमध्ये गडात प्रवेश केल्यानंतर समोरच ढवळेश्वराचे सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला एक पाण्याचे टाके पाहायला मिळते. खरं तर गडावर पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था या टाक्यातूनच केली जायची. पाहूयात आपण कशा पद्धतीचे ते टाके आहेत. तुम्ही पाहू शकताय मंदिराच्या अगदी समोरासमोरच हे पाण्याचे टाके खोदलेले आहे. पूर्वी गडावर भरपूर प्रमाणात पाण्याची मुबलकता आणि साठा असावा असे यावरून दिसून येते. मंदिरांसमोर पाहण्यासारखे. याच मंदिरासमोर आपल्याला एक जुनी नंदीची मूर्ती पाहायला मिळते. खरं तर ही नंदीची मूर्ती खूप पुरातन आणि जुनी असल्याचे जाणून येते. एकच दगडात कोरलेली नंदीची ही मूर्ती आहे. नंदीचे दर्शन झाल्यानंतर आपण एक महादेवाच्या मंदिरात प्रवेश करतो. मंदिरात प्रवेश केल्यानंतर नुकताच या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे असे जाणवते, कारण मंदिराचा गाभारा अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी महादेवाची पिंडही अतिशय सुंदर आहे, तीही आपणास पाहावयास मिळते.
गडावरील मंदिर हे अतिशय सुरेख असं बांधलेलं आहे. त्याचा आता जीर्णोद्धार झालेला दिसतो. या ठिकाणी फरशाही चांगल्या आहे, पण मंदिराला रंगरंगोटी करून मंदिराला अतिशय देखणे रूप देण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता समोर महादेवाची पिंड खूप सुंदर आहे.
एकंदरीतच गडाचा सभोवतालचा परिसर पाहताना असे लक्षात येते की पूर्वीकाळी शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी हा टेहळणी गड म्हणून याची निवड केलेली असावी किंवा बांधलेला असावा, कारण या ठिकाणाहून purandar आणि पुणे जिल्ह्याला बरोबर मध्यावर आणि सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये वसलेला हा किल्ला आहे. किल्ल्यावरून सभोवतालचा परिसर अतिशय सुरेख आणि देखणा दिसतो. खरं तर अशा या किल्ल्याचं एक रूप डोळ्यात साठवत आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. पुण्यापासून साधारणतः 50 ते 55 किलोमीटर अंतरावर असलेल्या आणि पुणे सोलापूर हायवेपासून 16 ते 17 किलोमीटर अंतरावर असलेल्या या ढवळगडाला आपण एकदा तरी नक्कीच भेट द्यावी आणि हा गड कसा आहे याची माहिती तुम्ही पूर्णपणे जाणून घ्यावी. गडाचे सुंदर रूप डोळ्यात साठवल्यानंतर पुढचा प्रवास आमचा bhuleshewar मंदिराकडे सुरू झाला. तर भाग क्रमांक 2 मध्ये आपण पाहणार आहोत bhuleshewar मंदिर आणि तेथील इतिहास. चला तर मग आत्तापुरती आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.